लिंक मग मी त्यांना दिली आणि त्या लिंकमध्ये त्यांच्याही लक्षात आलं की मी काय बोललो ना मग उदय सामंत साहेबांना त्यांनी सांगितलं की आम्ही छानबद्दल काय वक्तव्य त्यांनी केलं नाही पण ते चुकून का ठरवून आता ते माझ्या लक्षात आहे ना पण ती बातमी लावली आणि ती बातमी हायलाईट करून मी मला माझ्या मी चुकीचं कसं वागतोय दाखवण्याचा दा प्रयत्न कोण लोक करतात आता ते त्याची आता मी साहेबांशी बोललो आणि साहेबांनी मग स्पष्टीकरण उदय सामंत साहेबांना लावलं हे दिलं आणि मग आता त्याच्यामध्ये जैन धर्मियांना मला त्यांनी शब्द दिला होता की मी दोन दिवसात हा विषय संपलो पण तो आता संपलाच जामाय कारण शेवटी जनतेचा एवढा प्रचंड रेटा होता आणि त्या रेट्यामुळं जैन समाज देशामध्ये ना जगामधला जैन समाज ह्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये भावना ह्या झालेल्या व्यवहारात तीव्र होत्या आणि त्याच्यामध्ये असंतोष निर्माण झाला होता तर हे भावना सगळ्यांच्याच लक्षात आल्या आणि त्यामुळं आम्ही गुडगाव जाऊन त्यांची माफी मागितली सगळ्यांनी आणि शेवटी आम्ही बी पुणेकर आहोत आम्ही राजकारणात आहे आणि आम्ही माफी मागितली की आमच्या चूक झालेली असेल तर दुरुस्त करू आम्ही आणि जर आम्हाला दुरुस्त करताना तर तुमच्या आंदोलनामध्ये मी काय सहभागी पण ते आता सगळेच आलेत आणि ते त्यांचं दोन्ही पार्ट्या आलेत पण ह्याच्यामध्ये जो गतिमान व्यवहार झाला हे पैसे कुठले कुठल्या बँकेने दिलेत म्हणून त्याच्यामध्ये धर्मदायकचा रोल काय होता प्रशासनाचा रोल काय होता रजिस्टर ऑफिसचा रोल काय होता तहसीलदारचा रोल काय होता हे सगळे रोल बघता गतिमान जो व्यवहार झाला याच्या माग प्रचंड पैसा पेरला गेला म्हणजे हे काय बिगर पैशाचं होत नाही हे आमिषामध्ये आमिष्यामध्ये होतं आणि खरा पब्लिक ट्रस्ट नाही हा पब्लिक ट्रस्ट आहे हा काय खाजगी ट्रस्ट नाही त्यामुळे पब्लिक ट्रस्टची संपूर्ण पूर्णपणे वर्चस्व हे सरकारचं असतं त्याच्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या संचालकने ब्लॅकचा पैसा घेतला आहे का या अहवालात काहीतरी तुटी आहेत का म्हणून हे पहिलं संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे प्रशासक नेमलं पाहिजे आणि प्रशासकाच्या मार्फत योग्य तो जैन समाजाचा समाजाचे जे मान्यवर आहेत त्यांच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून याच्यामध्ये हा ट्रस्ट ट्रस्टचं काम पुढं चालू केलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये दोनशे तीस कोटी रुपये वाईट अचानक आले कुठनं आणि वाईट कुणी केले हाही प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्या पुणेकरांना पडतो नाही नाही हे तर मी बिल्डर तर ह्याच्यामध्ये दोषी पण ह्याच्यामध्ये धर्मदायत्व बी दोषी ह्याच्यामध्ये रजिस्टर बी दोषी आणि ह्या बँकेत पैसा आला कुठला आणि ह्या बँकेला पावर येत का एवढे पैसे द्यायचे ते ह्याच्या लागे ह्या प्रकल्पामध्ये आहेत का हे शोधलं ह्या बँकेत पैसा कुठला आला एसी गोठवा आता ते बुलढाणा अर्बन बँक आहे कर्नाटकची बँक असं तुम्ही जैन समाज म्हणतो पैसे गोळा करून देऊ जागा मोकळी तो त्याचा विषय पैसे गोठवतो हा व्यवहार तर पूर्ण झाला बँक आणि जैन समाज दानशूर आहे तो ह्याच्यापेक्षा धापट पैसे उभे करू शकतो आणि तो समाजाला कायम देत आला समाज त्यामुळे हे पैसे का गोठवा म्हणतोय हे पैसे गोठवून समाजाला परत द्या हा व्यवहार संपवा एकदा जर पोलीस केस केली तर गुडघ्या येऊन गोखले सगळे सहाय्य करेन एकदा फक्त तिकडनं हल्ले पाहिजे सगळं शेवटी प्रशासनाला सरकारला फसवण्याचा उद्योग या आणि त्यामुळं हा काही सोपा विषय नाहीये एकदा पोलीस केस केली तर जेलची वारी होईल त्यांच्याही लक्षात हे धर्मदा ऐक असं म्हणाले की कुणातरी मोठ्या नावा लोकांचं नाव घ्यायचं आणि धर्मदायीला बदनाम करायचं हे चाललं कोण म्हणलं धर्मदाय आयुक्त म्हणाले तुमच्याशी बोलले का सुनावणी सुरू नाही ते बोललेत तुमचे नाही बोललेत का ते मला फक्त सांग बोललेलं वाक्य दाखवा मी लगेच बोलतो मी सुनावणीत असे म्हणले माध्यमात ज्या बातम्या येतात मोठ्या नावाच्या नावाने धर्मदा आयुक्त असं चुकीचं काही करणार नाही त्याबद्दल माझी नाराजी आहे नाही त्याच्याबद्दलही नाराज मी तर एक भारतीय नागरिक म्हणून त्यांनी मला प्राचीन बोलव आणि बोलवल्यानंतर मी त्यांना मुद्दे सांगतो ते खोडू शकत नाही पण बरोबर अजून चांगले लोक पाहिजे बघा सगळी सुद्धा धर्म ऐकतो आता आपण शासन जास्त बोलणं योग्य नाही पण तुम्ही आम्हाला याड्यात काढू नका आमचं तोंड उघड करायला लावू नका आता झालंय ते झालंय पण जर त्यांनी जर अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे शोभत नाही त्यांना ते न्याय संस्थेवर आहेत त्यांना कशाला न्याय संस्थेवर बोलायचं त्यांनी मला कोण काय बोलतं ह्याच्यावर नाही बोलायचं तुम्हाला न्याय संस्थेवर बोलायचं तुम्हाला ज्याच्यावर नेमलं त्या चौकटीच्या बाहेर बोलता येतं का हा एक पहिला परत नवीन मुद्दा चालू आहे त्याकदा न्याय संस्थेने बाहेर काय चाललंय आणि आज काय चाललंय हे बोलण्यापेक्षा न्याय संस्थेवर बोला आपण केलेलं पाप हे जनतेच्या समोर आल्यानंतर तुम्हाला हे वक्तव्य करावं लागतं की सारवा सार्व करावं लागतं आणि हे सगळे डिफॉल्टर स्वतः धर्मदायुक्त मी जाहीर बोलतो त्यांनी त्यासाठी माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल करावा काय मला समज द्यावी मी त्याला उत्तर ह्याच्यामध्ये देईन कारण ह्याच्यामध्ये न्याय संस्थेमध्ये काही लाभार्टी झाली त्या लाभाठीतले साक्षीदार भागीदार धर्मदायुक्त बरं एक कमी झाला की संजयवीर पाटील यांनी तुम्हाला कोर्टामार्फत समज पाठवलेली आहे त्याला तुम्हाला उत्तर द्या मला असावा आला असे मी साहेबांनी फोन केला आणि मला म्हटलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत एक वकील म्हणून मी आणि आमची सगळी टीम आणि माझे वकील मित्र आहेत सगळे म्हटले की ह्या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये तुमच्याबरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही जे जी बाजू मांडताय ती समाजाच्या हिताची म्हणजे शहराच्या हिताची त्यामुळे तुम्ही पुणेकर म्हणून आम्ही तुम्हाला जी काय मदत करायची ती करायला तयार आहे आणि शेवटी त्यांच्याशी मी बोलणारे कारण आपल्या खांद्याला खांदा देऊन लढणार असं पुणेकर म्हणून पक्षीवर जी लोक महाभर येतील त्यांना घेऊन मी माझी बाजू मांडेल आणि त्यांनी एक सवा झाला आमची बैठक आहे त्याच्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा नाही माझ्याकडे अजून आलं नाही पण आता ना तुम्हाला माहिती आहे की हे सगळं नवीन नाही अजून काही काय काय होणार आहे ते आता भोगायला तयारी नाही नाही हे सगळं हे सगळं मला माझ्या आता शेवटच्या मिनिटापर्यंत मी आहे तो पण हे सगळं भोगावं लागणार पण लडा हे सगळी तयारी केली आणि पुणेकर आणि सर्वजण माझ्या मागे त्यामुळे आता मला काही काळजी नाही मी तर गेली तीस वर्षापूर्वीच मी विरोधात चढलोय सगळ्यांच्या आणि त्यामध्ये मला पुणेकरांनी अकरा वेळा निवडणुकीत आशीर्वाद दिले मी काही नवीन आलो नाही आणि मला लय मिळ हॅपी है, है आहे मी आणि त्याच्यामुळं या जनतेने मला एकदम प्रचंड प्रमाणामध्ये ताकद दिली आशीर्वाद दिली आणि त्याच्याद्वारा आता लढाय जाते ह्याच्या पुढं आपण सामाजिक जीवनामध्ये काम करताना काय बघा कोण फुलं टाकत नाही लोकशाही चांगल्याला बी लोक शिवाय घालतात तर मी आता भांडगोद समाजासाठी आढावा मी तो आता मी हलो एकदम काय एका दिवसात काय होणार सांगितलं नाही नाही मी काहीच करत नाही माझे काही संबंध माझ्या मम्मी परत परत एकदा लोकमान्य नगर काय आज झालं का डेव्हलपमेंटची आज चर्चा आहे का ह्याच्या मग आमचे बापड साहेब होते आमच्या मुक्ता वसंत थोरात होते उल्हास काळो होते मी होतो आता आम्हाला समजलाय समजलं ना असं आहे का आम्हाला माहिती होत पण तिथं डेव्हलपमेंट चालली होती तिथं आपण बिल्डरच्या मध्ये आणि नागरिक त्यांच्यामध्ये जायचं हे माझे संकेत आहे कारण आता संशयाची पाल तुम्ही जांगा घेतली तुम्ही तो प्रकल्प आढळला पण तुम्ही दोन विषय असे आहेत एक त्यांना रिडेव्हलपमेंट स्वतः करायचं आहे आणि आमदार म्हणतात की मार्फत त्यांच्या एक मिनिट म्हाडाचे नियम आता जे आहेत त्या नियमानुसार त्यांनी तो प्रोजेक्ट चालू केला त्याच्यामध्ये त्यांनी नियम तोडून केला नाही हा महत्वाचा भाग आहे मग नियम तोडून केला नसेल तर मग त्यांच्या मनात तुमच्या मनात काय करायचं सोळा एकर जमीन आहे मग एवढं आहे मग बिल्डर एवढं आहे बिल्डर तेवढा आहे मग मी आणू शकतो मी करू शकतो करू करतोय त्यांना बापरसाहेबांच्या लक्षात नाही आलं का रवी धंगेकरच्या लक्षात नाही आलं का मुक्ता लक्षात नाही आलं का तुमच्याच बरोबर बिल्डरांचं लक्षात येते आता पक्षावर बोलायचं नाही आपल्याला ते विषय संपलेला आहे पण लोकमान्य नगरमधला जो विषय म्हाडाचे काय नियमानुसार त्यांनी प्रोजेक्ट दाखल केले ही मग त्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत घाटे साहेब मी का टीका करतो पण त्यांनी याच्यामध्ये त्यांची भूमिका व्यक्त केली पाहिजे जर बघा तुम्हाला द्यायच्या पद्धतीने तुम्ही काम करा हा नाकाशा हे मला आवडतं हे पुणेकरांना आवडतं त्याच्यावर बिल्डिंग बसवा बैठक बसवा हा प्रोजेक्ट द्या तो प्रोजेक्ट टप्प्या टप्प्याने करा का हरकत नाही उद्या तो बिल्डर आला गेला पळून झालं सगळं मग काय करणार सगळे हातच व्हाणार लवकर जा त्यांच्याकडे त्यांनी पैसे भरले आता कोण बिल्डर आला तो मला माहीत नाही आणि मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही कारण मी म्हाडामध्ये जायचो आमदार असताना माझ्या समोर तो प्रोजेक्ट चालला होता मी त्या कुठल्या बिल्डरला बी फोन नाही कारण काय करतोय बाबा कर करताय करा तुम्ही आम्ही कतपत आम्हाला आम्ही पद येणार जाणार असं पाच वर्षांनी आम्हाला लोकनंतर विसरून जातात पण याच्यामध्ये शेवटी समाजामध्ये जनतेला प्राधान्य द्यायला तर त्यांच्या विचारांनी बोलावं लागतं लोकशाहीमध्ये आम्ही आमदार बंद करा पत्र वाटणार ना असं नाही हो। तुम्ही त्यांची विचार घेतले पान त्यांच्याशी बोलला आणि त्यांचं मन समाधान केलं पाल मग तुम्ही स्टॉपर द्या किंवा काय तुम्हाला नाही वाटलं की चुकीचं आहे मग त्यांच्याशी सल्ला करा त्यांची चर्चा करा बैठक घ्या त्यांचा विचारात घ्या त्यांनी तुम्ही जे काय करताय ते त्यांना समजू द्या मग त्यांनाही लक्षात आलं चांगलं तर ठीक आहे नाही तर आपण पॉवर वापरून करा बंद असं नाही लोकांना जगू द्या तुम्ही आता सध्या सोशल मीडियावर डोरुमन काय चाललंय लोकप्रिय कार्टी नाही आता विषय बघा या आता याच्यामध्ये आपण जास्त जायला तो विषय आहे मी स्तरावर तुमच्यावर डोरमोन नाही आता विषय आहे बघा जो माणूस बोलला तो पत्रकार त्यांनी पहिल्यांदा ती लिंक ज्या ज्या चॅनलने ती दाखवली त्या चॅनलशी संपर्क करा की बाबा नक्की ऐक आता ती आहे तोंडा कोण पडणार तोंडाव कोण पडणार त्यांनी मी सांगतो मी हे बोललोय त्यांनी जाहीर सांगाव दाखवून मी तो म्हणन ते मी ऐकलं आता मग मूर्खाचा बाजार निघला का नाही मूर्ख कोण निघल पक्षात गेले दादा कुठं पत्रकार होते ते पक्षाने मग त्यांनी भाजपचे प्रवक्ते त्यांचं मी स्वागत करतो कारण मित्र पक्ष आता त्यांच्याशी चांगलं बोललो काय त्यांचं स्वागत करतो त्यांनी बघता ती ते लिंक आणायची त्या मध्ये मी बोललो असेल तर मी म्हणन तिथं त्यांची माफी मागा नाहीतर ते खऱ्या खरे खरे असेल मग मला त्यांच्या खोलावर जावेला नको ते खरं असेल तर त्यांनी मला येऊन सांगायचं मी त्यांचं नाक घासून माफी माग नाक घासून त्यांची जिथं पाहिजे बोलला आणि नसन बोललो त्यांनी चेक केलं पाहिजे कारण ते पत्रकारिता केली असं मी ऐकलं मी कधी ऐकलं नाही पण मला दिलं की त्यांचे व्हिडिओ आले भाजपचा कसा त्यांनी पान मुद्दा केला कशी निवडणुकीत के भाजप कसं वाईट वागतो काय वागतो आता त्यांनी मला म्हणले चार घर आणि तुम्ही कुठल्या घरा घरात नाही आला हे ते त्यांनी आता सांगायला पण ते जागा ते किरकोळ विषय माहिती बारे नाही मग ते आता त्याची चौकशी आता चालते आता मी सांगितलं ना हा विषय संपला भोकले त्या विमानात कसा बसला आणि त्याचे पैसे कोणी वाचवले हो ह्याचा खुलासा मी मागितला होता तो तो, तो, ते ते तो तो पार्ट आहे ना तो पार्ट नंतर अजून ते पार्ट आहे त्याच्यामध्ये ते पार्ट संपले आता तुम्ही मला गरम करता करायचा <laughs> आता निलेश आता मी बोलायला पाहिजे काल एक आरोपी आपण पकडला पकडला का आणि त्याच्यामध्ये पकडल्यानंतर पोलिसांनी कसं एकदम सप्पा पकडला एकदम सफाय दार उघडलं दार उघडच होत जर एवढा मोठा दार उघडत होऊन झोपतो का घर मग ते काय गेले आत आणला काय अरे वा वा असं कुठं असतं काय आता मी बोललो तर मग मी वाईट मी बोललो तर मी वाईट पण आता नाही बोलायचं आता असं कुठं आरोपी स्वागत चाल आमचं दार येत नाही आरडाओलटी करतो त्याला उलटून आणावं लागतो हा आलावी गेला बी आत गेले मस्त पैकी त्यांनी सांगूनच ठेवलं होतं मी व्यवस्थित पोचतोय या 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 स्वागत करतो पाडलं की ते असा व्हिडिओ केला तर मला ते व्हिडिओ बद्दल आता परत बोलायचं नाही आता ठरवलं पण परत आलं तिथेच की असं जायचं चालत चालत दार उघडलं आत गेले घेऊन आले अरे तिथं काय तो बसलाच होता वाट वगैरे न्यायला तर हे सगळे ड्रामा आहे आता मला पोलिसांवर बोलायचं नाही कोणाला बोलायचं नाही कारण आता मी महिनाभर थकलोय हे बोलून बोलून तर हे सगळं जे आहे ना हे आता मला तर पसंत नाहीये आता पण बोला वा बोला ते बोलायचं तर परत आमचे कमिशनर चांगलं काम करतात त्यांच्या पर्यंत परत त्रास चांगलं काम करतो तो आणि त्या वावाला परत मग बोलायचं मग त्याला सगळ्यांच प्रेशर मग माझं मी बोलून त्याचं उत्तर द्यावे लागतील तर ते सगळे व्यवस्थित आहे ज्या अधिकारी आणलंय ना त्या अधिकाऱ्याला मनापासून शुभेच्छा मागे सगळं तुम्हाला विरोध होईल काय सगळ्यात नाही ना आता मी मला तर असं वाटतं की मला ते तोंडा शिवायलाच लागेल आता माझा तोंड आहे ना <laughs> खरं बस आणि ते काय त्याला काय आता अडचण आहे पण पुन मला पुणेकरांचे खरं आवार आई शपथ मला एवढं आशीर्वाद दिलं एवढ्या प्रकरणामध्ये ताकद दिली आणि नुसती ना देशामध्ये ताकद होती हे प्रकरण काही एका आता पुणे पुरताना राहिलं जगामध्ये असलेला सगळा जैन समाज माझ्याशी बोलत होता इतके आशीर्वाद देतो म्हातारी माणसं हे ते आशीर्वाद देतात सत्तर वर्षाच्या काल महिलेने आजीने आमच्यावर फोन केला अरे बाबा तुझ्या मुलाबा आशीर्वाद लागतील तू माझ्या घरी येऊन जा म्हणजे अशी अनेक लोक मला आशीर्वाद देतात ह्याच्या संपत्ती काय आपल्याकडे एवढी संपत्ती आप नाही झाली जैन बोर्डिंगचा प्रक्रियेला प्रक्रिया शिल्लक आहे ना ही प्रक्रिया थांबली नाही ही प्रक्रिया मला शेवटच्या टोक मला बुलढाणा बँकेत आहे अजून अरे बुलढाणा बँकेत कोणाचे पैसे आहेत हे शोधले पाहिजे आणि तो बुलढाणा बँकेत देशपांडे कोणतरी आहे याची जरा मला माहिती मिळाली इथं तर तुम्हाला माहिती अरे विमान उडवलं ना मी तीनशे कोटी हे बुलढाणा बँकेत जाणार ना मी तू हिला जाणार बुलढाणा बँकेत माझी थोडं दमून टाकलं रात्री